हाय सर्वांना, शुभ दुपार. कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. आणि आजारी होते तर आता सगळी बरी झाली आहे, म्हणजे शंभर टक्के बरी झाली. आता मी काम करायला मोकळी झाली. हो का इकडं ना अशी बाजरी खुरपायची राहिली होती त्या दिवशी पाच सहा सारं, हो का इकडं. आणि मी आता मला काय घरी पण काम होतं त्याच्यामुळं आता इकडचं काय मी तिकडं काल क खुरापलंच नाही. आणि आता ही इकडं राहिलं एवढं ना खुरपून घ्यावं म्हणलं एक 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 सारा. आणि पलीकडं पण तिकडं एक सारा खुरापला आणि ही इथं आले आता वाजल्यात दोन. जेवायच्या सुट्टीचा टाईम झालाय पण जेवायला नाही जायचं मला, मला उशीर झाला यायला त्याच्यामुळं. आणि आभाळ पण एवढं आलंय ना, आज पाऊस तर येत नाही बरं का, पण आभाळ लय आलंय, वाटतंय पाऊस येईन म्हणून. सगळं काळं भंगार हो का इकडं, कुठंच असं ऊन दिसत नाही, सगळीकडं काळं भंगार असं झालंय वातावरण. आणि पाऊस येईन हो का, एक दोन तीन चार पाच सहा सार राहिल्या तर तेवढं म्हणलं खुरपून घ्या. आणि हो का इकडं खुरापली बाजरी, तर हो का अशी बाजरी आली. आणि आता ही बाजरी खुरपून घेतली आणि आता जर पाऊस आला ना लय भारी येईन बघा बाजरी, काळी भंगार नसती पण पाऊसच आहे ना. सगळं झालंय मग ओके मध्ये, पण पाऊसच आहे ना, पाऊस पाहिजे. पण म्हणतात बरं का की म्हणतात पिकाच्या असं बुडाला असं लोखंड लागल्या म्हणतात येतं पीक चांगलं, तर ती बरोबर आहे बरं का. आम्ही ना बाजरी खुरपून घेतली ना आपण जरा काळी भंगार दिसायला लागली बरं का खरोखरच. तसं हायच म्हणतात ती खुरापल्यावर ना पिकात ना धानात काय ना काय फरक पडतोच म्हणतात, पण पडतोच बरं का. लय भारी हो का. दोन तीन दिवस झाले तिकडून थोडीशी खुरापली होती तर हो का अशी काळी भंगार मोठी मोठी झाली आहे. आणि इकडं नाही खुरापली तर तू म्हणजे ही पण चांगली पण एवढी चांगली नाही. शर्ट आणला नाही तर मरणाची बाजरी कापती हाताला न असं खांजावतोय मरणाचं, असं नुसतं खार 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 हाताला ही होतोय. टिपकं पडायला लागले आता थोडं थोडं, बहुतेक पाऊस येईन. धुणं पण बाहेरच आहे, कपडे पण नाहीत काढली. आणि ट्रॅक्टर पण इथं चालू आहे, पोरं काढताय म्हणलं तर पोरं पण नाही तिथं. आता पावसाचा बेत बघून सगळी रानांनी लोक ट्रॅक्टर ही तुरी ही गावात काढायला लागली सगळी, सगळं इकडून इकडून सगळी ट्रॅक्टरवालीच इथं. त्या दिवशी बरोबर चारला सुट्टी घेतली, त्या दिवशी बरोबर अजून एक दोन पाता लावल्या असत्या ना आता बरोबर सगळी बाजरी झाला असती खुरपायची. पण त्या दिवशी एकादस पण होती आणि सगळ्यांना भुका पण लागलेल्या होत्या, ती गेली सगळी तर पुन्हा आलीच नाहीत रानात. एकदा मूडला आली ना सगळी कामाच्या की मग पटापटा उरकतात आणि एकदा सगळी एक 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 निघून गेलं ना का पुन्हा मग सगळी रेंगाळत्यात. मग सगळी त्या दिवशी तर तशीच रेंगळत रेंगळत गेली सगळी.
आता पहिला पाऊस आला ना अजून एखादा का लय भारी येईन आमची बाजरी. लय तर लय खायापुरती झाली तरी बाद झाली. यायला लागलेत आता टिपकं. झालाय, चालूच झालाय पाऊस. बघा इकडे कसं झालंय काळा भंगार. बारीक बारीक टिपके यायला लागले. सगळंच राहिलं, खुरपायचं राहिलं आणि सगळंच राहिलं आणि पाऊस जोर जोरात यायला लागलाय आणि मी पण भिजून आले. हो का इकडं पांघरून बसले होते, बाहेर पाऊस चालू आहे. हो का इकडं पण इकडं थोडं थोडं हे ना, त्याच्यामुळं तिकडून आजचे थोडं येत होतं. ही खाट पण इकडं ओढून घेतलाय अलीकडनं. हो का हे गादी पण भिजून गेली. हे ग- बाहेरच कपडे होते, कपडे ही काढपर्यंत सगळा गोंधळ घातला पावसाने. अचानकच येऊन पडला आणि रोज तर अं, रोज एवढा येत नाही, त्याच्यामुळं रोजच्याच भरोश्यावर गेलो आणि आज तसंच झालं. म्हणलं आज पण येणार नाही, पण लगेचच येऊन पडला आणि लय पाऊस झाला, चांगला झालाय पाऊस. हम्म. काय इकडे पाणी पाणी झालंय चांगलं. पोरं तर तिकडंच बसल्या ते शेडमध्ये, कोणच नाही आज. आणि तो का तिकडून चितडं पण मी पहिलंच पाचात टाकून शाकराडायच्या टायमाला शाका पाचात टाकायच्या टायमाला तिथं म्हणलं होतं तिथं पाचात लावा, तिथं थोडंसं उघडं राहिलंय. मी तळवट पण लावून घेतला होता, पण ते तळवट राहतोय का वाऱ्याने उडून येतो आणि सगळा पाऊस आत येतोय, सगळं वि- निम्म भिजून गेलंय तिकडचं पार. का तिकडं आत सगळीकडे तिकडं भिजून गेलंय. तर चला.